नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन व्हिडिओमध्ये. चला मित्रांनो, आज काय बनवतोय गायत्री भाजीला? कारले. चला मस्त कारल्याची भाजी बनवते गायत्री आणि आपले चपात्या बनवते. हे चपात्या चार पाचच बनवा गायत्री, कारण की तू पाच सहा बनवून देते आणि मी चारच चपात्या खातो. आणि इथं मस्त कारल्याची भाजी होते. आता हिने ते गरम पाणी वगैरे ठेवलंय. ते गरम पाणी कशाला गायत्री?
तुम्हाला
मला आंघोळ करायला. हे बघा, ते बोलते एवढच्या प्लेटमध्ये तुम्हाला आंघोळ करायला म्हणे. ते कशाचं ठेवलंय ते गरम पाणी काहीतरी?
असंच ठेवलंय.
असंच ठेवलंय? त्या भाजीमध्ये टाकणार आहेस का ते गरम पाणी?
नाही.
मग?
तुम्हाला रशाची भाजी खायची.
नाही, रशाची नाही, सुकी भाजी खायची. अच्छा, ते कोमट पाणी तुला प्यायला का?
नाही.
हां.
तुम्हाला.
<laughs> तेच मित्रांनो, आता ते 2-3 दिवसापासून तुम्ही ते राजपाल यादवची न्यूज बघतात जे म्हणजे ज्या माणसाने एवढे सुपरहिट पिक्चर दिलेत ना मित्रांनो, सुपरहिट म्हणजे एकदम ब्लॉकबस्टर पिक्चर दिलेत. म्हणजे बऱ्याच मोठमोठ्या आर्टिस्ट लोकांसोबत त्यांनी काम केलं आहे राजपाल यादवनी. परत त्यांनी म्हणजे 2010मध्ये काहीतरी 5 करोड रुपया लोन काढलं होतं मित्रांनो. ते पण कुठला लापता का कुठला तो पिक्चर आहे, ते स्वतःनेच पिक्चर काढला होता. तर त्या पिक्चरसाठी त्यांनी लोन काढलं बँकेकडनं आणि ते 2026पर्यंत ते लोन म्हणजे त्यांचं काहीतरी 8 का 9 करोड रुपये त्यांना भरायचे होते, व्याजासहित त्यांना भरायचे होते. म्हणजे एवढे सारे सुपरहिट पिक्चर देऊन पण म्हणजे त्या माणसाने काही पैसे जमाच करून ठेवले नसतील का? 8-9 करोड रुपये म्हणजे भरू शकला नाही तो कोर्टाला, तर बँकवाल्यांना तो देऊ शकला नाही का? त्या माणसाकडे एवढे पैसे नसतीलच का? कारण की किती म्हणजे किती वर्षापासून ते फिल्म इंडस्ट्रीमध्ये काम करत येतोय राजपाल यादव. आज म्हणजे कुठला माणूस नाही की राजपाल यादवला ओळखत नाही बरं. परत भारतातला प्रत्येक व्यक्ती राजपाल यादवला ओळखतो. म्हणजे विचार करा माणसांनो, आज त्या माणसांनी एवढे सुपरहिट पिक्चर दिलेत, म्हणजे बुलबुलैया झालं, परत खट्टा मिठ्ठा झालं, फिर हेराफेरी झाली, असे बरेच मोठमोठे पिक्चर आहेत की त्याच्यामध्ये राजपाल यादवने काम केलं आहे. म्हणजे विचार करा मित्रांनो, आज म्हणजे त्या माणसावरती एवढी वाईट वेळ आलेली, त्या वाईट वेळेला आज कोणीच उभं राहत नाही फिल्म इंडस्ट्रीमधलं. आता राहिले चार पाच जणं, ते न्यूजमध्ये येतं आहे वगैरे म्हणून चार पाच जणं त्याला मदतीचा हात देत आहेत. ते पण किती, कोण 10 लाख देतं आहे, कोण 50 लाख देतं आहे, कोण 20 लाख देतं आहे, असं मदत करून करून त्याला ते आता सोडण्याचा प्रयत्न करतायत. तर मित्रांनो, मला फक्त म्हणजे एवढंच म्हणायचं आहे, हे बघा, वाईट दिवस कुणाचे कधी बदलतील ना काहीच सांगता येत नाही मित्रांनो. आज तो करोडपती माणूस होता, त्याच्याकडे भरपूर पैसे होते, पण दिवस बदलायला टाईम लागले नाहीत ना मित्रांनो. म्हणून मला फक्त एवढंच म्हणायचं आहे, जे तुमच्याकडे पैसे आहेत ना त्या गोष्टींचा तुम्ही जास्त गर्व करू नका. नाहीतर तुम्ही म्हणणार की हां, माझ्यापेक्षा कोणीच नाही, माझ्यापेक्षा मोठं कोणीच नाही, मी आहे तसं या जगामध्ये कोणीच नाही. मित्रांनो, एक लक्षात ठेवा, गोविंदाचा एक डायलॉग आहे तो माहीत आहे ना, ऊपरवाले की लाठी पे आवाज नाही होता. तर ते एकदम परफेक्ट आहे मित्रांनो. वरती जो बसलेला आहे ना त्याच्याजवळ जी काठी आहे ना तिथं आवाज नाही होत मित्रांनो.
ती हवा असते ना आपली, हवा कधी बदलेल काहीच सांगता येत नाही मला. कुठल्या दिशेने जाईल ना हवा काहीच सांगता येत नाही. म्हणून जास्त काय उडू नका मित्रांनो. आणि तुम्ही जास्त घमंडीमध्ये राहू नका की माझ्याकडे भरपूर आहे आणि मीच या जगाचा राजा आहे आणि मीच मोठा आहे आणि मग या गरीब लोकांना काही जास्त ओळख नाही दाखवायची. काही लोकांचं कसं असतं माहिती आहे का मित्रांनो, गरिबीमधनं एकदम वरती गेलेले असतात, पण त्यांच्याकडे थोडे का पैसे आलेत नाही, 1-2 लाख रुपये पण आलेत ना, तरी त्यांना असं वाटतं ना की माझ्यापेक्षा या जगामध्ये कुणीच नाही आहे. अरे मित्रा, कारण की कसं आहे माहिती आहे, करोडो रुपयेवाल्या माणसाकडे सुद्धा म्हणजे जमिनीवरती राहायचं असतं आणि लाख रुपये ज्याच्याकडे आहेत ना त्यांनी पण जमिनीवरतीच पाय ठेवायचं, कुठे उडायचं नसतं ते. कारण की आज ते राजपाल यादवची जेव्हा न्यूज बघितला ना, खूप वाईट वाटलं मला. म्हटलं जो माणूस एवढा करोडपती होता त्याला आज अशी परिस्थिती आली, त्याला अटक झाली, पैसे भरायला सुद्धा म्हणजे त्याच्याकडे पैसे नाही आहेत, बँकवाल्यांचं ते लोन चुकवायला. तर आज लोक त्याला मदत करतायत, त्या अकाउंटवरती त्याचे पैसे टाकतायत, कोण 10 रुपये टाकतंय, कोण 20 रुपये टाकतंय त्यांचं ते बँक अकाउंटमध्ये. म्हणजे आज फिल्म इंडस्ट्रीवाल्यांची अशी परिस्थिती झाली, ज्या माणसाकडे एका टायमाला करोडो रुपये होते आणि आज त्याच्याकडे काहीच नाही आहे. म्हणून कुठल्याच गोष्टीचा घमंड नका करू मित्रांनो. ठीक आहे, चालेल, चला आपापली काळजी घ्या मित्रांनो. आणि मेन म्हणजे पैसा सेविंग करा मित्रांनो. पैसाशिवाय या जगामध्ये काहीच नाही, मी तुम्हाला सिरियसली सांगतोय. पैसा खूप महत्त्वाचा आहे, म्हणून पैसा सेविंग करण्याकडे जास्त लक्ष द्या तुम्ही. ठीक आहे, चालेल मित्रांनो, चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये आपण. चल बाय बाय कर गायत्री. चला बाय बाय मित्रांनो, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.